राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या उरुण ईश्वरपूर येथील सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी आमदार जयंतराव पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
भव्य अशी पदयात्रा निघाली, काय म्हणताय आपण?
उरुण ईश्वरपूर शहरामधल्या सामान्य नागरिकांना मागच्या पाच वर्षाची राजवट पसंत नव्हती आणि त्यानंतरच्या प्रशासकीय कामातही राजवटीने प्रचंड हस्तक्षेप त्या नेत्यांनी केला. त्यामुळे या शहरातल्या ज्या चालू योजना होत्या त्या त्यांना पूर्ण केल्या नाहीत. जे चालू होतं ते बंद पाडण्याचं श्रेय या युतीतल्या सगळ्या नेत्यांना जातं आणि म्हणून उरुण ईश्वरपूर शहराला परिवर्तन करण्याची इच्छा दिसते आणि त्यामुळे आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळतोय.
एकीकडे पाहताय तर तुम्ही एकीकडे तुम्ही स्वतः विकास आघाडीचा तुम्ही तंबू हे केलेला आहे, मात्र तुमच्या विरोधात सगळे विरोधक एकत्र आलेले आहेत आणि तुमच्यावर सभा त्यांनी घेत आहेत, कसं वाटतंय या संदर्भात?
वाटायचा प्रश्न नाही, ते नेहमीच विरोधात असतात, त्यामुळं त्याबद्दल काही विशेष फरक वाटत नाही. नेहमीच नगरपालिकेच्या निवडणुकात इस्लामपूर, आष्टा या दोन्ही शहरामध्ये, उरुण ईश्वरपूर आणि आष्टा या दोन्ही शहरामध्ये आम्ही नेहमीच विकासाची कामं करण्यात पुढाकार आज नाही अनेक वर्षापासून घेतोय. त्यामुळं ज्यांचे वेगळे वेगळे इंटरेस्ट आहेत त्यांच्या ताब्यात मागच्या वेळी नगरपालिका दिल्यावर जनतेला पश्चाताप होतोय आणि म्हणून यावेळी चांगलं परिवर्तन होईल असं चित्र आहे.